स्पर्धा तीन जानेवारी ते सहा जानेवारी या कालावधीमध्ये नाशिक येथे झाली. या कालावधीमध्ये आपल्या लोणंद नगरीतील या मुलांनी यशस्वी स्पर्धा केली. त्यांना मंडळाची मी गौरव करत आहोत. इकडे बघ.
कार्यक्रमाशिवाय दुसरा पर्याय नाही. आणि आजी जाधव असेल, अनिल कुदे साहेब असतील, आमचे अनिल रासकर असतील, ही मंडळी सामाजिक ग्रुपमध्ये काम करणारी मंडळी आहे, त्यांनाही तुम्ही सगळ्यांनी प्रोत्साहन वेळोवेळी द्यावं. आणि आज या ठिकाणी तर डॉक्टर साहेब आले, डॉक्टर साहेबांनी घरी बसून आमचं भाषण ऐकावं एवढं आम्ही मोठं नाही, परंतु सगळ्या थोड्याच वेळात तुम्ही सगळे आला ह्या ठिकाणी आलात, अतिशय चांगलं मुलांचं कौतुक केलं. मुलांचं कौतुक होणं फार फारच कमी झाले आहे हल्ली. आणि खरं हा कार्यक्रम छोटा आहे, परंतु हायस्कूलमध्ये सुद्धा तुम्ही लोकांनी लक्ष घालावं, कारण तिथं सुद्धा फार मोठं सामाजिक काम उभं राहणार राहण्यासारखं आहे. लोणंदला जो युवक वर्ग आहे, आता खरं तर प्रत्येकाला एकच मुलगा आणि मुलगी असतो. आपला मुलगा किंवा मुलगी जर चुकीच्या मार्गाला गेली तर ते कुटुंब सगळं रासाला जाते. <clears throat> त्यांना त्यांना सरळ मार्ग आणण्याचं का काम असेल तर हे सामाजिक कामच असतं. सामाजिक कामाशिवाय ही मुलं चांगल्या वळणाला येऊ शकत नाहीत. माझी सगळ्यांनी सगळ्याच पालकांना तुम्ही आदर विनंती करेन की जे कुठं तुम्हाला असं वाटेल तिथं सामाजिक काम असेल त्या ठिकाणी तात्या असतील.
आज इथे लोक आनंद फाउंडेशन लोणंद यांनी जे आपले लोणंदमधील जे होतकरू खेळाडू आहेत त्यांचा आज जो स्वागताचा कार्यक्रम घेतला त्यांना फार हे स्पिरिट ठरणार आहे. आज तसं लोणंदचा विचार केला तर लोणंद नगरी ही खेळाडूंची नगरी आहे, पण आज जरा शाळेमधून ह्याच्यातून स्पर्धा होतात, पण लोणंदला खरोखर दादा तात्या लोणंदला एक जिमखान्याची गरज आहे. तिथे चांगले कोच असावेत, जे आज विद्यार्थी काढतात त्यांना मार्गदर्शन करणारे हे पाहिजे.
आता जसं माझे बंधू जसे बी सी सी आयला आहेत, आमच्या स्नेहाची मुलगी आहे नानवऱ्यांची, तिचं कौतुक केलं आम्ही आणि साहेबांनाही सांगितलं आपल्यातली होतकरू मुलगी क्रिकेट खेळते तर तिच्या आयुष्यात पुढचं हे व्हावं त्यासाठी गायडन्स तिला मिळावं. असेच जसं प्रत्येक माणसाचं येत आहे तसं आपण त्यांना मार्गदर्शन पुढेही करू. तरी आज हा कार्यक्रम आयोजित केला त्याबद्दल मी आयोजकांचं धन्यवाद मानतो. धन्यवाद.
लोकानंद प्रतिष्ठान आयोजित खरं अनिल कुदळे आणि सुनील रासकर, दीपक क्षीरसागर, जाधव सर वगैरेंनी हा कार्यक्रम आयोजित केला. त्या कार्यक्रमाला लोणंद नगरीचे माजी उपनगराध्यक्ष विद्यमान नगरसेवक शिवाजीदादा शेळके, संदीप शेळके, हरिश्चंद्र डोरफोडे, अनिकेत कुदळे, संजय जाधव, रंगीताई आणि पाहुणे मॅडम, काय या सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो की आपण या छोट्याशा कार्यक्रमाला उपस्थिती दाखवणं हे खरं गरजेचं असतं. आज या ठिकाणी शुभदा मॅडमने राज्यस्तरीय टेनिस बॉल स्पर्धेत यश संपादन करण्याकरता कुमारी श्रेया अंजली पंकज ननावरे, कुमार रुद्रनील ऐश्वर्या योगेश शेळके पाटील, कुमार राजवीर स्वामी प्रताप गोवेकर, कुमार संग्राम राजश्री भगवंत तांबे आणि प्रशिक्षक सुभदा झंझने. खरं हा लहान मुलांना प्रशिक्षण देण्यासाठी सुभदाचं खरं मनापासून मी अभिनंदन करेन, कारण भावी पिढी घडवायचं काम बरे हे प्रशिक्षक म्हणून मी म्हणतो शिक्षकांच्या वरती असतं, शिक्षकच खरं आपल्या भावी पिढीला घडवायचं काम करतो. परंतु पूर्वीचं शिक्षण आणि आताच्या शिक्षणात जमीन आसमानचा फरक झालेला आहे. आम्हाला पुष्प गुरुजी, मोगो क्षीरसागर वगैरे शिक्षक होते आम्हाला त्यावेळेला, असे कुत्तोस्तोर आम्हाला मारायचे. जे मराठी शाळा आता एक आणि दोन झालेली आहे, पूर्वीची शाळा नंबर जिल्हा परिषद शाळा एकच होती ती, आता झाली एक आणि दोन. त्यावेळेला जुनं पोलीस स्टेशन तिथंच होतं, खालतं नव्हतं. तर त्यावेळेला जुने काय मंडळी होती म्हणजे विद्यार्थी, त्या पहिली ते सातवी पर्यंत जे काय गुंडाळ पोरं असतात प्रत्येक वर्गात एखादा एखादा, ती मुलं काय करायची माहिती का? आता आम्ही होतो, परंतु त्यावेळेला कोसपे गुरुजींनी आमची म्हणजे तुम्हाला गैरसोय नाही शाळा लाईटची अभ्यासाची, तर तुम्ही शाळेत यायचं कुठं संध्याकाळी इथं. म्हणून काय मुलं काय करायचं, आता आम्हाला शाळा लाईट नव्हती म्हणून आम्ही यायचो, पण काय काय ना विनाकारण यायला लागायचं. म्हणून त्या त्या कोळप्याच्या गेटमध्ये डांबर घालायची, तिथं कुलूप उघडू नये म्हणून गेटचं बाहेरचं काय म्हणजे त्यावेळेचे शिक्षक अतिशय शिक्षकांनी मारलेला तर तो एक महाप्रसाद होता असं म्हणायचं मला.
आता एखाद्या पाल्याला जर एखाद्या शिक्षकांनी त्या विद्यार्थ्याला दहा वसावाच मारलं की त्याची तक्रार घेऊन त्याचा पालक लगेच येतो. असली खरं प्रथा नाही पाहिजे. त्या शिक्षकांनी जरी आपल्या विद्यार्थ्याला जरी थोडस दोन बोट मारले असतील तरी त्याच्या हितासाठी मारलेलं असते. म्हणून साठी आज ही समजा चार मुलं राज्यस्तरीयवर झळकतायत, शुभदाचं खरं त्यात फार मोठं योगदान आहे. अशी मुलं पुढं आली पाहिजेत. उद्या देशाचं खरं भवितव्य हीच मुलं आहेत. हेच मुलातून उद्या कलेक्टर, आमदार, खासदार, का तुमचं राष्ट्रपती ह्यातूनच ते निर्माण होणार आहे. हे उद्या हे देशाचं खरं भवितव्य आपण घडवायचं काम शुभदाच्या माध्यमातून या ठिकाणी होतंय. म्हणून त्यांचा सत्कार करताना मला अभिमान वाटेल की अनिल कुदळेंनी आणि या तुमच्या लोकानंद प्रतिष्ठाननी हा छोटासा म्हणजे अक्षरशः लहान जरी कार्यक्रम असला तरी याला लहान म्हणता येणार नाही, याचं स्वरूप मोठं झालं पाहिजे. असे अनेक विद्यार्थी आपल्या राज्यात, आपल्या जिल्ह्यात झळकले पाहिजे. त्यासाठी मी लोणंद नगरीच्या वतीनं, मयुरेश्वर मित्र मंडळाच्या वतीनं, माझ्या वैयक्तिक कुटुंबाच्या वतीनं तुम्हा सर्व विद्यार्थ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. शुभदा तुला मनापासून धन्यवाद देतो. आणि सर्व पालकांनी सुद्धा आपला विद्यार्थी घडवण्यासाठी आपलंही योगदान पाहिजे, कारण शिक्षकांच्याकडे सात आठ तास मुलं असतात, आपल्याकडे चोवीस तास असतात. आपली बी जबाबदारी ती आहे. म्हणून जर मुलं घडवायचे असतील तर पालकाचाही फार मोठा त्यात योगदान असावं लागतं. पालकांनी त्या शिक्षकांच्या नुसते आपल्या त्रास देतात, स्वयंपाकाला अडचण करतो म्हणून जागा बस असंही नाही झालं पाहिजे. आपला विद्यार्थी आपणच घडवला पाहिजे, हे पालकांची सुद्धा जबाबदारी. म्हणून आज या ठिकाणी सर्वजण आला, हा कारण खेळीमेळीच्या वातावरणात छान झाला, म्हणून मी सर्वांना धन्यवाद देतो. आम्हाला बोलवलं, आमचा यथोचित सत्कार केला, त्याबद्दल मी या लोकानंद प्रतिष्ठानला धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो.